मनोज जरांगे पाटील यांनी काल आंदोलनाचा आव्हान केलं आणि आजपासनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी रास्ता रोको करण्यात येतोय आणि आजपासून रास्ता रोकोला सुरुवात झालेली आहे. मी आत्ता Nanded शहरामध्ये आहे. कॅमेरा पर्सनला विनंती करतो की या आंदोलनामुळं, या रास्ता रोकोमुळं ह्या भलत्या लांबच लांब वाहनांच्या ज्या रांगा आहेत त्या रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. एकंदर दुरून आलेले प्रवासी असतील, कार असतील, ट्रॅक्टर असतील, टेम्पो असतील, हे सगळ्यांच्या काही जे आहेत त्या रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरच काय तर या आंदोलनामुळं जे काही मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं की जे परीक्षार्थी विद्यार्थी असतील किंवा रुग्णवाहिका असतील, त्या महत्त्वाच्या दळणवळणाच्या ह्या आहेत, गाड्या आहेत, त्या सोडण्यात याव्या, अशा प्रकारचं मनोज जरांगे पाटील यांनी आव्हान केलेलं होतं. आणि परंतु आजपासनं हे रास्ता रोकोला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळं या ठिकाणी मोठ्या रांगाच रांगा लागलेल्या आपल्याला एकंदर पाहायला मिळते. मी खरं पाहायला गेलं तर उद्यापासनं या आंदोलनाची पुढची दिशा ही मनोज जरांगे पाटील स्पष्ट करतील, परंतु आज जे आहे ते रास्ता रोको मोठ्या प्रमाणामध्ये सकल मराठा बांधवांकडून करण्यात येतोय आणि त्यामुळं या ठिकाणी गाड्यांच्या ज्या आहेत रांगाच रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.